ही बंद बाजू आहे. हा टेप 1 पासनं घेतलेला आहे. 14 उंची आहे तर आपण 1 प्लस त्याच्यामध्ये 1 इंच मिळवणार आहोत आणि खाली खाली 1.5 इंच घेणार आहोत. शोल्डर आपण 5.5 घेणार आहोत. शोल्डर आपण 5.5 घेणार आहोत. आर्महोल्स आपण 6 इंच घेणार आहोत. पट्टीने आखून घ्यायचं. हे आपण खाली 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण 9 चौक 36, 36चा चौथा भाग आपण इथं घेणार आहोत. 9 चौक 36, 2 इंच आपण मार्जिनसाठी ठेवणार आहोत. 1 इंच आपण पुढच्या भागाला ठेवणार आहोत. हे जॉईंट करायचं आहे खाली. आणि हा 1 इंच. आता आपण 3.5 इंचावरती कटोरीचं माप घेण्यासाठी टाकणार आहोत आणि 2.5 इंच हे आपण गळा खोली घेणार आहोत. तिरकं माप घेतो आपण. आपले जे काही गळ्याचे तिरके माप असतात तर ह्यांचा कस्टमरचा 7.5 इंच हे गळ्याचं माप आहे. बहुतेक जणांना 7.5 इंच बसून जातो व्यवस्थित. पुन्हा एकदा सांगते, 14 उंची आहे त्यांची, तर 1 इंच आपण प्लस केला आहे, खाली आपण 1.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा आपल्या कटोरीचा 3.5 इंच पॉईंट काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला आकार देता येईल. आता आर्महोलमध्ये अर्धा इंच आपण रेष मारायची आहे. त्यानंतर आर्महोलमध्ये इथे 1 आणि 1.5 इंचाचं अंतर राहणार आहे. आता आपण आकार देऊ.
आपण ज्यावेळेस माप घेतो, मी तुम्हाला माप घ्यायला पण शिकवणार आहे. आपण ज्यावेळेस कस्टमरचं माप घेतो त्यावेळेस आपण टक्स पॉईंट घेतो त्यांचा. तर यांचा टक्स पॉईंट आहे 10.5, तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. इथं पॉईंट द्यायचा आहे, एक रेष मारून घ्यायची आहे. रेष मारून घेतल्यानंतर ह्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला पूर्ण 2, म्हणजे टोटली आपले 2 आले पाहिजे. आता आपण आकार देणार आहोत. इथे ज्यावेळेस आपल्याला सेप द्यायचा असतो तेव्हा 0.75 इंचाचं द्यायचं. तर आज आपण माप टाकायला शिकवलंय. नेक्स्ट ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कटिंग कशी करायची ते शिकवणार आहे. So thank you.